लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, जय राघोजी भांगरे, आदिवासी एकजुटीचा विषय असो अशा अनेक आक्रमक घोषणा देत आदिवासी बांधवांचा भगिनींचा विराट मोर्चा काल बुधवारी दुपारी नाशिक शहरातून निघाला. राज्यातील 13 जिल्ह्यांमधील आदिवासी 17 संवर्ग पेसा भरतीसाठी कृती समितीतर्फे तपोवनपासून आदिवासी आयुक्तालयापर्यंतचा हा मोर्चा तब्बल 2 तास चालला होता. मात्र कालच्या या आंदोलनात काही जणांनी राजकारण केलं असल्याचा आरोप होतो आहे. JP Gavit यांच्यावर अप्रत्यक्षपणे आदिवासी आमदारांनी नाराजी वर्तवलेली आहे. कळवणचे आमदार नितीन पवार यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे. काल झालेल्या मोर्चात लोकप्रतिनिधींना बोलायला दिलं पाहिजे होतं, मात्र बोलू दिलं नाही. लोकप्रतिनिधींना बोलू दिलं जरी नसलं तरी आमचा या आंदोलनाला कालही पाठिंबा होता आणि मागण्या मान्य होईपर्यंत देखील पाठिंबाच राहील असं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थी संघटनांचा बोलण्यासाठी आग्रह होता, मात्र ऐनवेळी बोलू न दिल्यानं कळवण, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरमधील आलेल्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. मोर्चानंतर झालेल्या सभेत लोकप्रतिनिधींना बोलू न दिल्यानं आमदार नितीन पवार यांनी यावेळी JP गावितांविरोधात नाराजी व्यक्त केलेली आहे.
सगळ्या आंदोलनावरती प्रतिक्रिया?
नाही, त्यात काही नाही. मी काय छोटाच कार्यकर्ता आहे. मी काय आमदार म्हणून नाही आहे.
हां. हां.
जरी बोलू दिलं असेल त्यात आमचं काहीच म्हणणं नाही, पण माझा कालही पाठिंबा होता आणि आजही माझा पाठिंबा आहे. आम्ही कैलासवासी AT Pawar साहेबांनी आदिवासी विकास खातं निर्माण केलं आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या AT पवारांचे वंशज असल्यामुळे आदिवासींना काय अन्याय होता ते आम्हाला जाणीव आहे त्याची. स्वाभाविकच आहे, कार्यकर्त्यांची थोडी नाराजगी होती, कारण की इगतपुरीचेही काही कार्यकर्ते बोलले, त्र्यंबकचेही बोलले, आता आमचे कळवण सुरगाण्याचेही बोलले की लोकप्रतिनिधींना बोलू द्यायला पाहिलं होतं. मी होतो, खोसकर साहेब होते, परत भारती पवारही होत्या आणि पिचड साहेबांचे चिरंजीव ते पण आले होते, माजी आमदार वैभव पिचड आणि माजी आमदार धनराज माले पण होते. तर बोलू दिलं असतं तर बरं झालं असतं थोडं त्यांनी ते येईल, पण एकंदरीत असं थोडं पार्टी स्पिरिट असं जाणवलं असं मला असं ठरलं नव्हतं. पण त्या मुलांची जी काही संघटना आहे त्यांच्या माध्यमातून मला जरा काही जणांनी सांगितलं की आमचं ठरलं होतं की काय प्रत्येकाला बोलू द्यायचं, पण नंतर काय झालं ते कुठे मासे शिंकली हे काही मला समजलं नाही.
अच्छा.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.